मी रेश्मा, रेश्मा journey ह्या चॅनलमध्ये मी तुमचं पुन्हा स्वागत करत आहे. आज मी तुम्हाला सिंधुदुर्गातील मालवण तालुक्यातील कांदळगाव इथे घेऊन आले. कांदळगावमध्ये सगळ्यात पुराणं आणि प्राचीन मंदिर आहे, रामेश्वर देव रामेश्वरांचं मंदिर आहे आणि ते मी तुम्हाला पूर्ण दाखवणार आहे. ह्या मंदिराला सगळ्यात पुराणा इतिहास आहे. त्याच्यामध्ये इतिहासामध्येच छत्रपती शिवाजी महाराजांनी ह्या मंदिराला भेट दिली आहे. जेव्हा सिंधुदुर्गातील किल्ला बांधकाम चालू होतं तेव्हा सिंधुदुर्गातील किल्ल्याचे पश्चिम तट बांधण्यात येत होता, तर बांधला जात नव्हता, तर तटबंदी होत नव्हती. त्याच्यामुळे छत्रपती शिवाजी महाराजांनी रामेश्वर मंदिराला भेट दिली आणि त्याच्यानंतर त्यांनी साकडं घातलं रामेश्वर मंदिरात आणि त्यानंतर ते पश्चिम तट बांध बांधून बांधकाम पूर्ण झालं. आणि बांधकाम पूर्ण झाल्यानंतर मग शिवाजी महाराजांनी इथे येऊन ते जे पाषाण होतं त्याला घुमटी बांधली. असं प्राचीन इतिहास आहे. श्रीदेव रामेश्वराची वरती जी छत्रपती शिवाजी महाराजांनी घुमटी बांधून पूर्ण केलं काम, त्याच्यानंतर त्यांची आठवण म्हणून बरोबर त्याच्यासमोर हे वडाचं रोपटं लावलेलं, जे तीनशे साडेतीनशे वर्ष इतिहासाची ग्वाही देत रुबाबात उभं आहे. हे वडाचं झाड हे श्री छत्रपती शिवाजी महाराजांनी लावलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. हे जे वडाचं झाड आहे या झाडाची अशी वळ ओळख आहे की हे वडाचं झाड म्हणजे सध्या शिवाजीचं वड म्हणून ओळखलं जातं. वडाच्या खाली बरोबर समोर एक छोटंसं शिवाजी महाराजांचं स्मारकही बांधण्यात आलेलं आहे. मूर्ती आहे. त्यां छत्रपती शिवाजी महाराजांना पाहताना खूप अभिमान वाटतो आणि खूप प्रसन्न वाटतं इथे. छत्रपती शिवाजी महाराज आणि कांदळगाव यांचे एक अधिक दृढ नातं आहे. या गावामध्ये आणि महाराजांमध्ये खूप आजच्या पिढीला खूप मोठ्या प्रमाणात कांदळगावमध्ये उत्सव साजरा केला जातो. या ह्याच्यामध्ये रामेश्वर पंचायतन सकाळी वाजत गाजत बाहेर पडते. ही स्वारी मार्गातील पुढच्या प्रवासाला निघते. तसेच गांगोचा अवसर कोळंब पुला पुलावर रामेश्वराच्या स्वारीचे उत्साहात स्वागत थाटामाटात मोठ्या प्रमाणात केलं जातं. त्यानंतर मेढा जोशी महापुरुष मांडावर सर्व देव स्थिर.
सर विसर्जित होत नाही. त्यानंतर दुपारी श्री देव रामेश्वर आपल्या लवाजवासह जोशींच्या होडीने सिंधुदुर्ग किल्ल्यावर जातो आणि किल्ल्यात प्रवेश करताना एकवीस नारळ फोडले जातात. हा सोहळा पाहण्यासाठी भरपूर ग्रामस्थ लोक त्या देवाच्या पाठीमागून होड्या घेऊन पंचवीस ते तीस होड्या घेऊन सिंधुदुर्ग किल्ल्यावर जातात. हा सोहळा बघण्यासारखा असतो आणि खूप अभूतपूर्व असतो. खूप रोषणाई केली जाते. तसंच हे जे साजरा केला जातो उत्सव, तो उत्सव ज्या देव ज्या म देव निघतात सगळी आणि ज्या ज्या भागातून देवं जातात, म्हण म्हणजे ज्या ज्या परिसरातून देवांना घेऊन जा जातात तिथे प्रत्येक परिसरातले ग्रामस्थ हे प्रत्येक लोकांचं जाण्याची येण्याची सोय ही खूप मोठ्या प्रमाणात केली जाते. तसेच हे जे रामेश्वरांचं देवाचं जे मंदिर आहे ते खूप रेखीव आहे, खूप बारीक असं काम केलेलं आहे आणि खूप नक्षीदार काम आहे. इथे खूप अशा शांतता वाटते. या मंदिरात आल्यावर खूप प्रसन्न वाटतं. तुम्ही नक्की आवर्जून भेट द्या या मंदिराला. तुम्हाला सांगते, ह्या गावामध्ये ना नौबत ही पद्धत पण चालू आहे. नौबत म्हणजे सकाळी ढोल वाजवला जातो, संध्याकाळी बरोबर सहाच्या संध्याकाळच्या सुमारास ढोल वाजवला जातो. मी पाठच्या व्हिडिओमध्ये ही नौबत पद्धत तुम्हाला दाखवलेली आहे. हा मंदिराचं काम आणि खूपच सुंदर आहे. मंदिराच्या डाव्या बाजूला पानपोई आहे. पाणी पिण्याची सोय केलेली आहे भक्तांसाठी, जे मंदिरात दर्शनाला येतील त्यांना पाणी पिण्याची सोय केलेली आहे. मंदिराच्या आजूबाजूला भरपूर अशी झाडं लावलेली आहेत, फुलांची झाडं आहेत, खूप सुंदर झाडं आहेत. त्याच्यात चाफा आहे, चाफ्याचं झाड आहे. तसंच मी रामेश्वराच्या दर्शनासाठी ओटी बाहेर घेतली. तुम्ही नाही आणलीत समजा ओटी, तरी आजूबाजूला दुकान आहेत ओटीची, तुम्ही तिथे ओटी खरेदी करू शकता. मला तिथे ती ओटी, नारळ वगैरे त्याच्या ओटीमध्ये सगळं मिळतं फुलासकट. ती ओटी मला तिथे पन्नास रुपयाला पडली. मंदिराचा सभागृह खूपच मोठा आहे. तिथे पाचशे ते हजार लोक बसतील एवढा मोठा सभागृह आहे आणि खूप स्वच्छ आणि क्लीन आहे. आणि एवढी शांतता आहे तिथे की मी स्वतः तिथे पंधरा वीस मिनिट आरामासाठी बसली. एवढं मला तिथे प्रसन्न वाटलं. तिथे प्रत्येक भक्त आ शांततेत आरामासाठी बसतो. तिथे खूप शांतता आहे आणि खूप प्रसन्न वाटतं. हे मंदिर खरंच खूप छान आहे. त्याच्या डाव्या साईडला खांब आहेत, देवाची खांब आहेत. तसंच स्वयंभू पाषाण आहे हे मंदिर. मंदिरातलं मंदिरामध्ये लोक नवस करायला येतात, तसेच नवस फेरा फेडायला येतात. महाशिवरात्रीमध्ये मोठा उत्सव साजरा केला जातो.
लोक गाराणे घालायला येतात, आपलं दुःख मांडायला येतात इथे. इथे या मंदिरात पुजारा पुजाऱ्यांना भेटणे भेटीसाठी पण भरपूर लोक येत असतात. तसेच ही तुम्हाला आता मी घुमट दाखवली, ती घुमट शिवाजी महाराजांनी बांधली होती. आणि मंदिराच्या पाठच्या साईडला हे पुराणा पुरातत्व शिल्प वाटत आहेत, हे शिल्प पुराणे आहेत, मंदिराच्या पाठी ठेवण्यात आलेले आहेत. तर तुम्ही ह्या मंदिराला आवर्जून भेट द्या. हे ऐतिहासिककालीन छत्रपती शिवाजी महाराजांचं मंदिर आहे, तर तुम्ही ह्याला भेट द्या, तुम्हाला आनंद वाटेल. आणि हा व्हिडिओ कसा वाटला तेही सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांना शेअर करा.